तर बघा मित्रांनो, हा नि- आहे निळगुण फाटा. समोर माणगावला रस्ता गेला आणि इकडे आपल्याला जायचं. फायनली आम्ही लेणे लेण्याजवळ येऊन पोचलो तिथं. बघा, डोंगर आहे, कातळ आहे, त्यात हा कोरलेलं लेणं आहे, बौद्धकालीन लेणं. दरवाजा छोटा आहे पण आतमध्ये रूम मोठी आहे आणि पूर्ण आता पाणी भरले आतमध्ये. लेण्यापासून थोडंसं वर चढ चढून आलो आम्ही आणि पाण्याचे कुंड देखील आम्हाला इथं मिळा- नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आहोत आम्ही गोरेगाव येथे. अ, काल आलो होतो, नवरात्र चालू आहे आता, त्यामुळे पार्थ आणि मी काल गोरेगावला आलो होतो देवाच्या दर्शनाकरिता. आणि आता आम्ही निघालो पुन्हा मुरुडला जाता जायला. आणि मुरुडला जाता आता आपल्याला एका एक लेणी बघायची आहेत, Bamnoli Caves माणगावजवळ आहेत. तर आता आम्ही गोरेगावला न काळ नदीवरील पुलावर आहोत. बघा ही नदी पलीकडे दिसते आणि या बाजूला बघा आपण गणपती विसर्जनाला गो- येतो, तो ग विसर्जन घाट आहे, इथंच गणपती विसर्जन होतो गोरेगावचं. तर आता आम्ही निघालो तर तिथून एक साधारण वीस पंचवीस मिनिटाचा रस्ता आहे बामणोलीपर्यंत जायचं आहे. आणि तिथून मग पुढे लेणी थोडी डोंगरावर चढायचं आहे लेणी बघायला. तर चला जाऊया पुढे आपण पटापट. तर बघा मित्रांनो, आता आम्ही निळगुण फाट्याच्या इथं आलो आहोत. मोरबा माणगाव रोडवर असलेला निळगुण फाटा. एका बाजूला माणगाव आहे आणि या बाजूने आम्ही आलो मोरब्या मोरबा साईडने. गोरेगावहून वडवली मार्गे मोरब्याला आलो. मोरब्याहून मग प- एक साधारण दोन किलोमीटर अंतरावरून हा निळगुण फाटा गेला आहे आतमध्ये, दाखवतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, हा नि- आहे निळगुण फाटा. समोर माणगावला रस्ता गेला आणि इकडे आपल्याला जायचं आहे, साधारण दोन किलोमीटर जायचं आहे. मग तिथे ते लेणी आहेत, अ, बामणोलीची बौद्धकालीन लेणी आहेत, तिथे जायचं आपल्याला. तर चला आता जाऊया आपण पुढे. तर मित्रांनो, अ, बामणोली बौद्धकालीन लेणी, अ, काही जास्त लेणी नाही तिथे, एकच लेणी आहे काहीतरी, पण अ, चांगली बांधलेली आहे बोलतात. तर बघूया आपण आता चाललो आहोत तिकडेच. तर मित्रांनो, आता आम्ही बामणोली गावात आलेलो आहोत आणि बामणोली गावात बघा खाली गाडी लावली आहे. खाली एक शाळा आहे मोठी बामणोलीची, तिथे गाडी खाली लावलेली आहे आणि तिथून आता समोरच डोंगर आहे, तो सरळ वर चढायला सुरुवात केली आहे. थोडंसंच चढायचं आहे. आता बघूया, आम्हाला अजून भेटलेच नाही लेणी, पण थोडं पाच मिनिटात पोचू आम्ही लेणीजवळ असं वाटतंय. जवळ आलेलो आहे. मॅप मॅप बघतोय आम्ही. खाली एक शाळा आहे, तिथं सध्या गरबा चालू आहे, नवरात्र चालू आहे ना, मुलं नाचतात शाळेची. तेव्हा खालती शाळेची मुलं नाचतात गरबा. तर चला आता इकडे या बाजूला आम्ही जरा पुढे जातोय, पायवाट आहे.
अरे ते बघ, बिल्डिंग दिसत आहेत माणगावच्या खाली.
आणि इथून थोड्याच अंतरावर बघा मित्रांनो माणगाव दिसत आहे. दोन किलोमीटर आहे इथून माणगाव. तर माणगावचे सगळं बिल्डिंग वगैरे दिसत आहेत स्पष्ट. समोरच रायगडचा किल्ला देखील थोड्या अंतरावर दिसतोय बघा. तर चला आता इथं थोडंपासून पुढे जायचं आपल्याला. तर मित्रांनो बघा, फायनली आम्ही लेणी लेण्याजवळ येऊन पोचलो. तिथं एकच लेणी आहे छोटंसं. बघा डोंगर आहे, कातळ आहे, त्यात हा कोरलेलं लेणं आहे, बौद्धकालीन लेणं. आता पावसाळा असल्यामुळे पूर्ण त्यात पाणी भरलेलं आहे, आतमध्ये जायला रस्ता नाही आहे. पण दाखवतो मी तुम्हाला बाहेरूनच कसं आहे ते लेणं. तर बघा मित्रांनो, तिकडे शाळेच्या इकडे गाडी लावून आम्ही ह्या रस्त्याने असं इकडनं आलो आणि असं आलो ना, आणि ते लेणी आहे ते.
बघा पार्थ बघा वर जाऊन बसले मस्त दगडावर. <laughs> वर पूर्ण कातळ आहे आणि मस्त मजबूत कातळ आहे, त्यामुळे लेणी देखील चांगलं कोरलेलं आहे त्यात कातळामध्ये. पूर्ण ले-, पाणी आतमध्ये आहे. असं एक दरवाजा आहे लेण्याचा आणि आतमध्ये मोठी रूम आहे, खोली आहे, पण तो आता आतमध्ये आपल्याला जायला भेटणार नाही आहे, कारण की पूर्ण पाण्याने भरलेलं आहे ते. आणि समोर झाडं देखील झाले आहेत पावसाळा असल्यामुळे. पावसाळा नसता तर मग आतमध्ये जाता आलं असतं आपल्याला, पण असू दे, चला पुन्हा काहीतरी येऊ आपण.
नाही पूर्ण नाही.
बघा पार्थ बघा, आणि एक छोटंसं पाण्याचं कुंड देखील आहे इथे कुठेतरी, पण ते तर शोधायला पाहिजे आपल्याला. जवळपासच कुठेतरी आहे पाण्याचं एक कुंड, बघूया आपण ते शोधून दिसतंय का आपल्याला. असं काहीसं लेणी आहे आतमध्ये बघा, मोठी रूम आहे आतमध्ये. दरवाजा छोटा आहे पण आतमध्ये रूम मोठी आहे आणि पूर्ण आता पाणी भरले आतमध्ये. माणगावपासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण गोरेगावहून आलो, मोरबा मार्गे निळगुण गावातून आलो. आणि माणगावहून आलो तर माझा जो स्टेशनच्या बाजूने रस्ता आलेला आहे माणगावचा, माणगावच्या स्टेशनच्या बाजूने बामणोली रोड, तिथून दोन किलोमीटर अंतरावर बामणोली गाव आहे आणि तिथंच डोंगरावर लेणी आहे. साधारण गावातून सहा सात मिनटं लागतात डोंगरावर यायला, जास्त उंच नाही आहे.
मित्रांनो, तुम्ही पण ह्या लेणीला भेट द्या. छोटी आहे पण चांगली आहे, मस्त आहे, सुंदर आहे. माणगावहून दोन किलोमीटर अंतरावर आहे, बामनोली गावाजवळ, शा शाळेवर शाळेपासून वरती यायचं.
तर बघा अतिशय सुंदर आहे लेणी, एकच आहे, जास्त लेण्याचा मोठा संग्रह नाही आहे, पण तो एक असली तरी सुंदर आहे. आणि उन्हाळ्यात आलो तर नक्की आतमध्ये जायला भेटेल आपल्याला, कारण पाणी नसेल तिथे. आता पाणी असल्यामुळे आपल्याला आतमध्ये प्रवेश करता नाही येत. झाडी देखील समोर झालेली आणि पाणी देखील पूर्ण भरलेलं आहे आतमध्ये. तर आपण जमलं तर जवळच आपल्या गोरेगावला आपण नेहमी येतो, त्यामुळे माणगावपासून जवळ असल्यामुळे कधी आपण येऊ शकतो. तर नक्की आपण पुन्हा एकदा उन्हाळ्यात प्रयत्न करूया या ठिकाणी भेट देण्याचा. आतमध्ये आपल्याला बघता येईल कसं काय आहे ते. तर चला तो एक पाण्याचा कुंड बघूया आपण इथे कुठे दिसतोय. तर बघा मित्रांनो, लेण्यापासून थोडंसं वर चढ चढून आलो आम्ही आणि पाण्याचा कुंड देखील आम्हाला इथे मिळालेला आहे. शोधत होतो आम्ही आणि पाण्याचा कुंडाचा शोध लागलेला आहे. छोटासा कुंड, साधारण चार फूट व्यासाचा आहे आणि दगडात पूर्ण असं को कोरलेलं आहे ते. तर पाणी पूर्ण भरलेलं आहे त्यात, पावसाळा चालू असल्यामुळे पाणी भरून खाली वाहत आहे. खाली खोल किती आहे कुंड, जास्त नसेल खोल, साधारण दोन तीन फूट खोल असेल. आणि इकडं बघा या बाजूलाच खाली लेणी आहे, ती जे कातळ दिसते तिथंच लेणी आहेत. त्या लेण्यापासून थोडंसंच वर आहे, अर्धा मिनटं वर आलो चालत की कुंड आहे पाण्याचा. आणि खाली दिसते तो हाच बामणोली गाव आहे. तर चला आता हे बघून झालं आपलं. तर समोर बघा माणगाव शहराचं विहंगम दृश्य दिसतंय. बामणोली बौद्धकालीन लेणी आमचे पाहून झालेले आहेत आणि तो पाण्याचा कुंड देखील पाहून झाला. आता आम्ही पुन्हा खाली निघालो जायला. रस्ता जरा उताराचा आहे, डोंगर, पावसाळा असल्यामुळे थोडा चिकट रस्ता आहे, तर सांभाळून उतरावं लागते. उन्हाळ्यात आलं तर एवढं त्रास नाही पडणार.
पटापट जाता येईल, वर चढता येईल, खाली उतरता येईल. तर पावसाळा असल्यामुळे थोडं सांभाळून जावं लागतं. तर बघा मित्रांनो, आता लेणी बघून आम्ही पूर्ण खाली उतरलो होतो आणि पुन्हा एकदा आता बाईकवर बसलो होतो आम्ही. इथं बाईक लावली बघा, समोर शाळा आहे इथं. त्यांची बहुतेक मुलं सगळी जमलेत, बहुतेक शाळेची प्रार्थना वगैरे चालू असेल. सा संध्याकाळी जायला शाळा सुटायची वेळ झालेली आहे. तर वरून पाच मिनिटच खाली आलो. या बाजूलाच बघा डोंगर आहे, इकडेच वर लेणी आहेत डोंगरावर. तर चला आता हा व्हिडिओ देखील आपण येथे संपवूया मित्रांनो. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.